अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंदमय आणि सुखमय जावो, तसेच सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओचं टायटल पाहून आपल्याला समजलंच असेल, म्हणजे आपण आज बोलणार आहोत की नागपंचमीचा जो सण आहे तो कसा साजरा केला जातो किंवा याची पूजाविधी काय आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्यातला पहिला जो सण आलेला आहे तो आलेला आहे नागपंचमीचा. आता शुक्ल पक्षामध्ये पाचव्या दिवशी हा सण येतो, त्याला आपण नागपंचमी असं म्हणत असतो. आता नागपंचमी जी आहे ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी येत आहे. तर याचा जो पूजेचा जो टायमिंग आहे तो सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्ही कधीही पूजा करू शकता. आता पूजा कशी करायची ते सांगते. सकाळी स्नान वगैरे करून झाल्यानंतर ज्या खोलीमध्ये तुम्ही पूजेची मांडणी करणार आहात ती जागा प्रथम तुम्ही पवित्र करून घ्यावी. दारामध्ये रांगोळी वगैरे काढून घ्यावी. जर शक्य असेल तर तुम्ही शेणात गाईचं किंवा म्हशीचं जे शेण असतं त्याने तुम्ही लेपन जरी करताय तरी पण चालेल. या गोष्टी पवित्र मानल्या जातात. तर पूजेची मांडणी वगैरे क कशी करायची ते देखील सांगते. जसं की मी इथं दाखवल्याप्रमाणे अशी तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. तुम्ही वस्त्रमाळ वस्त्रमाळ, दुर्वा, आघाडा, परत जीवितेचा फोटो, दूध, लाह्या ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही पूजेसाठी मांडू शकता. आता जशी की मी पूजा मांडलेली आहे या पद्धतीने तुम्ही पूजा मांडू शकता. आता या दिवशी जे आहे तुम्ही नागदेवताला दूध अर्पण करू शकता. तुम्ही नैवेद्य म्हणून पंचामृताचा देखील नैवेद्य करू शकता. तर आता या दिवशी तुम्ही काय करावं ते सांगतात. आता या दिवशी तुम्ही दान करू शकता. दानामध्ये मग तुम्ही याच्यामध्ये वस्त्रदान करू शकता, अन्नदान करू शकता किंवा मग पैसे वगैरे देखील दान करू शकता. कारण ह्याचे जे पुण्य आहे ते भरपूर प्रमाणात आपल्याला भेटत असतं. आता या दिवशी काय करू नये ते देखील सांगते. या दिवशी तुम्ही जिवंत नागाला जे आहे ते कधीही पकडण्याचा प्रयत्न करू नका. दुसरं, तुम्ही नागदेवताला जे आहे ते दूध पाजण्याचा कधीही प्रयत्न करायचा नाही आहे. शेतामध्ये किंवा घरामध्ये खोदकामाचं जे आहे ते क या दिवशी करायचं नाही आहे. तर या गोष्टी तुम्ही शक्यतो आजच्या आजच्या दिवशी टाळाव्या. तर अशी आपण नागपंचमीची पूजा करणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.